नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. कारण की राज्यामध्ये 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर, 8 ऑक्टोबर आणि 9 ऑक्टोबर दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्याच्यानंतर परत सांगतो की राज्यातला आता हे पाऊस कधी निघून जाणार आहे यापुढं कोणाला विचारत नाही. एक सोपं गणित सांगतो. आता ऑक्टोबर महिना लागला समजा, 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान, यापुढं दरवर्षी लक्षात घ्यायचं, 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं, सकाळी सकाळी काही जण धुई म्हणतात, काही जण धुकी म्हणतात, धुई येते आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकावर, आपल्या कापसावर, केळीच्या झाडावर असे जाळे जाळे पडतात, त्याला जाळे धुई म्हणतात. जाळे धुई आल्याच्या नंतर राज्यामध्ये जाळे धुई, निसर्ग सांगतो की जाळे धुई आल्याच्या नंतर तिथून पुढे कंप्लीट 12 दिवसांनी पाऊस परतून जाणार आहे, असं संकेत ते जाळे धुई शेतकऱ्यांना निसर्गारूपी देते, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. पण राज्यात परत सांगतो की ऑक्टोबरमध्ये 6, 7, 8, 9 ऑक्टोबर दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे आणि परत एकदा 23 ऑक्टोबर, 24 ऑक्टोबर आणि 25 ऑक्टोबर दरम्यान पाऊस येणार आहे आणि राज्यामध्ये 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की आजपासून राज्यातला पाऊस विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अर्ध्या तासाचा, 22 मिनिटाचा, 25 मिनिटाचा असाच पावसाचं स्वरूप असेल, जोराचा पाऊस येईल, वारा सुटेल, हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल, तुम्ही तुमचं सोयाबीनचं नियोजन करा. धन्यवाद.